सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
शिवसेनेचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार आज संपूर्ण महाराष्ट्रात भारत माता व संविधान पूजन सोहळा संपन्न होत आहे. या निमित्ताने पाचोरा येथील शिवसेना मध्यवर्ती कार्यालयात माननीय वैशालीताई सुर्यवंशी यांच्या प्रमुख उपस्थितीत भारत माता व संविधानाचे पूजन करण्यात आले. यावेळी अतिशय भारत मातेच्या जयघोषाने सर्व परिसर दुमदुमून गेला होता. या प्रसंगी उद्धव मराठे, अरुण पाटील, शरद पाटील, कायदेतज्ञ अभय पाटील, योजनाताई पाटील, रसूल चाचा, सिकंदर तडवी, राजेंद्र काळे, एकनाथ महाराज, मनोहर चौधरी, पप्पू दादा, शशिकांत पाटील, निखिल भुसारे, गजू पाटील, चंदू पाटील, प्रमोद पाटील, नितीन महाजन, गोपाल परदेसी, मनोज चौधरी, सुनील शिंदे, खरे साहेब, अरुण तांबे, पप्पू जाधव, गजानन सावंत, TD Patil, Gulab Nana, Harun Shaikh, Rahul Patil, Pravin Patil, Amol Mahajan, Vilas Patil व सर्व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. जागर जनस्थान करता फराज अहमद, जळगाव.